काय विशाल, कधी आहे मग जॉईनिंग?
आहे ना एक दोन दिवसात.
अरे, तू PSI मधून जॉईनिंग झाला ना, कर सहाय्यक आणि क्लर्क मधून ऑप्टिंग आउट.
मी कायले सोडू बे? लोकांना दिसलं नाही पाहिजे काय तीन तीन परीक्षेत पास झालो म्हणून मी?
अरे, ते तर त्या केलंस ना, पण तू आउट झाला तर बाकीच्या फायदा होईल.
मग त्याच्याशी मला काय घेणं देणं?
काय घेणं देणं? चल माझ्यासोबत. हे अंकुश दादाचं घर आहे, हे आई आहे त्याची. आता हिच्याच्यानं काम होत नाही. त्याचे बाबा सकाळी शेतात गेले कामावर निघून आणि अंकुश दादा सकाळपासून लायब्ररीवर गेला आहे. आणि तुला माहित आहे, अंकुश दादाचे बाबा त्याच्यासोबत बोलत नाही, कारण तो स्पर्धा परीक्षेत पास नाही होऊन राहिला. आणि तो लिस्टमध्ये आलाही होता, पण तुमच्यासारखे तीन तीन परीक्षा देऊन बसतात, आउट होत नाही, म्हणून तो सिलेक्ट झाला नाही. आणि मी फक्त आपल्या अंकुश दादाबद्दल बोलत नाही आहे, महाराष्ट्रातल्या त्या प्रत्येक अंकुश दादाबद्दल बोलत आहे जे स्पर्धा परीक्षा देत आहेत. मग आपण ऑप्टिंग आउट केल्यावर आपल्या माणसाला चान्स भेटत असेल तर सोडा ना. आता कोणाला फोन करून राहिला?
ऑप्टिंग आउट करतो.
हा, आता कसं समजदारीनं बोलला.